ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगलीत एसटी बसचा अपघात, दुचाकीस्वार जखमी, बस झाडावर आदळली. आज सकाळी 6:30च्या सुमारास सांगली बस स्टँड ते सिव्हिल हॉस्पिटल समोर रोडवरील मराठा समाज परिसरात एसटी बसचा अपघात झाला. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार एक दुचाकीस्वार दुसऱ्या वाहनाला ओव्हरटेक करत असताना थेट एसटी बस समोर आडवा आला. बस चालकाने प्रसंगावधान राखून दुचाकीस्वाराला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र नियंत्रण सुटल्याने बस थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर आदळली. धडकेमुळे झाड बसवर कोसळले. या अपघातात दुचाकीस्वार जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत.
विशेष म्हणजे याच ठिकाणी मागील महिन्यात एका विद्यार्थिनीचा दुचाकी अपघातात मृत्यू झाला होता. वारंवार अपघात होणाऱ्या या ठिकाणी योग्य रस्ते नियोजन आणि सुरक्षेची आवश्यकता आहे, अशी मागणी स्थानिकांकडून होत आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.